उद्धव ठाकरे यांच्याबरोबर कुणीही जाणार नाही, त्यांचा राजकीय कारभार संपलेला आहे. हम दो हमारे तीन एवढेच शिल्लक राहणार असल्याचं सांगत ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे असल्याचा दावा शिवसेना नेते रामदास कदम यांनी केला आहे.
मला एक गोष्ट सांगतो मी आपल्याला, गजानन कीर्तिकर साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही. त्यांचं त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता, माझं त्यांच्यावर बोलणं झालं, माझी चर्चा झाली. मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतोय, मी, आठू साहेब, गजाभाऊ, आम्ही तिघे बसणार आहोत. आणि जे गैरसमज झाले होते ते सगळे गेले, निघाले, झाली माझी चर्चा त्यांच्यासोबत. त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता, पक्षाचा नाही. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेसोबत कोणी जाणार नाही. उद्धव ठाकरेंचा सर्व सगळा कारभार आता संपलेला आहे राजकीय. हम दो हमारे तीन एवढंच ते शिल्लक राहणार आहेत, ते मी अनेक वेळेला बोललो आहे. म्हणून ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे आहे, शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत, शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे, शिवसेनेचं सिम्बॉल आमच्याकडे आहेत. तर ठाकरे बॉन्ड ब्रँड आता आमच्याकडे आहे. आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेससोबत सोयरीक केली, त्या उद्धवकडे ब्रँड कसा असू शकतो? ठाकरे ब्रँड असू शकत नाही. मला एक सांगा हो, राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता विधानसभेला, तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला. पण राज ठाकरेंचा मुलगा ज्यावेळेला उभा झाला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला. हे सगळं लक्षात घ्या ना तुम्ही. अहो, शिव जे राज ठाकरेचे सहा नगरसेवक होते, त्या सहा ते सहा नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरेंनी फोडले आणि स्वतःकडे घेतले. राज ठाकरेंना आवडेल का हे? या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साप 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 म्हणून आपण भुई थोपटतोय काय, याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय. उद्धव ठाकरे हा संधी साधू माणूस आहे आणि राज ठाकरेंना सगळं कळतं हे ना, सगळं कळतं की. बोला.